सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आहे अपरा एकादशी. एकादशी बघा, शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष या दोन्ही पक्षांमध्ये एकादशी पडतात. तर एकादशीचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ज्यांची एकादशी असते त्यांनी एकादशीचं व्रत हे दुसऱ्या दिवशी त्याची सांगता करायची असते, हे सगळ्यांना माहीत आहे. पण एकादशीला आपल्या पितरांच्या सद्गतीसाठी आपल्या कुटुंबातील बघा कोणतंही हाती घेतलेलं काम जर पूर्ण होत नसेल यासाठी आपल्याला प्रत्येक एकादशीला भगवान श्रीहरींची विष्णूंची सेवा करायची असते. तर तीच सेवा आज आपण थोडक्यात पाहणार आहोत. तर जे लोक किंवा जे सेवेकरी अजूनही स्वामी मार्गात येऊन संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पठण करत नसतील तर त्यांनी अवश्य आपल्या पितरांना सद्गती मिळण्यासाठी दानधर्म करावं, पितरांच्या नावाने तर्पण विधी करावा, पितरांच्या नावाने दानधर्म करावं आणि सेवा करावी. महत्त्वाची सेवेमध्ये तुम्ही संक्षिप्त श्रीमद भागवताचं पठण करू शकता, पितृस्तुती, पितृतुष्टीकारक स्तोत्र हे पठण करावं. आता पितृतुष्टीकारक स्तोत्र जे आहे तर ते दक्षिण दिशेला भिंतीकडे तोंड करून आपल्याला म्हणायचं असतं. तर त्याचा नियम आहेत की ते अंघोळ झाल्यानंतर लगेच पठण करायचं असतात आणि त्यानंतर उर्वरित आपण देवपूजा वगैरे करू शकतो हातपाय धुवून. तर ते सकाळी अंघोळ झाल्यानंतर पितृस्तुती आणि पितृतुष्टीकारक स्तोत्र हे दक्षिण दिशेला भ बसून म्हणायचं असतं, ते देवासमोर बसून म्हणायचं नसतं. हे प्रत्येक एकादशीला व दररोज पितरांच्या सेवेमध्ये तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर येतं ते भगवान श्रीहरींच्या किंवा बाळकृष्णांच्या मूर्तीवरती अभिषेक. तर तुमच्या घरात प्रत्येकाच्या घरात बाळकृष्णांची मूर्ती ही असतेच. तर श्रीसुक्त आणि पुरुषसुक्त हे दोन्हीही म्हणून बाळकृष्णांच्या मूर्तीवरती आपल्याला षोडोपचारी अभिषेक करायचा आहे. आता तुम्ही दुधाने करू शकता, पंचामृताने करू शकता किंवा फक्त पाण्याने सुद्धा अभिषेक करू शकता. ही सगळी सेवा चालू असताना तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा तरी लावून घ्यायचा आहे. आणि श्रीसुक्त एक वेळा, पुरुषसुक्त एक वेळा हे सगळं म्हणून घ्यायचं आहे. विष्णू गायत्री मंत्र एकवीस वेळा अकरा वेळा पठण करू शकता. आता जे विष्णू सहस्त्रनाम आहे त्या अभिषेक वगैरे झाल्यानंतर आपल्याला पठण करायचं आहे. पुरुषसुक्त हे अभिषेक करताना म्हणू शकता. त्यानंतर अभिषेक पाण्याने केल्यानंतर आपण काय करायचं आहे, मूर्ती वगैरे सगळी स्वच्छ पुसून घ्यायची आहे, अष्टगंध लावून घ्यायचं आहे आणि फुलं, पिवळं वस्त्र अर्पण करायचं आहे, पिवळी फुलं अर्पण करायची आहेत. बघा, पिवळं दानधर्मसुद्धा तुम्ही पितरांच्या नावाने एकादशीला करू शकता. एकादशीच्या दिवशी केलेली सेवा ही आपल्या पितरांना समर्पित होत असते. भगवान श्रीहरींची सेवा जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्या पालनपोषणाची जबाबदारीसुद्धा भगवान श्रीहरींकडे आहे. त्यामुळे आपल्या घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. त्यामुळे एकादशीच्या या सेवा आपल्याला करायच्या असतात.
तर बघा, तुमच्या देव्हाऱ्यात अजूनही भगवान श्रीहरींचा फोटो नसेल तर तो फोटो अवश्य तुम्हाला आणायचा आहे आणि त्या फोटोचं पूजन आपल्या देव्हाऱ्यात हे तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर बघा, संक्षिप्त श्रीमद भागवत हा ग्रंथ खूप प्रभावी आहे. तर दररोज याचं पठण केलं तरीही चालू शकतं, पण दररोज आपण संसारिक माणसं आहोत. स्वामींची नित्यसेवा आहे, महालक्ष्मीची सेवा आहे, भगवान श्रीहरींची ही सेवा, या सगळ्याच सेवा करणं शक्य सगळ्यांना नाही. त्यामुळे ठराविक दिवशी म्हणजे जसं की आता एकादशीला तुम्ही एक दिवस वेळ काढून, तासभर वेळ काढून हा संपूर्ण ग्रंथ पठण करू शकता. आता ग्रंथाचे नियम काय आहेत तर एकाच बैठकीत वाचायचा आहे आणि ज्या दिवशी पठण कराल त्या दिवशी मांसाहार घरात नाही झाला पाहिजे. संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ हा आपल्या पितरांना सद्गती मिळण्यासाठी सर्वोच्च सेवा मानलेली आहे. बघा, बऱ्याच वेळा तुम्ही शांती करून सुद्धा तुमच्या पितरांना सद्गती मिळत नाही आणि जेव्हा पितरांना सद्गती मिळत नाही तेव्हा आपली अनेक कामं अडकली जातात. कारण की आपल्याला जे काही चांगलं वाईट मिळालेलं आहे ते आपल्या पितरांकडून मिळालेलं आहे आणि त्यांना सद्गती मिळण्यासाठी जर आपण ही सेवा केली नाही तर ते ते जे कुठे असतील तिथे त्यांना त्रास होत राहतो, त्यांची सद्गती होत नाही तेव्हा किंवा त्यांचा पुढचा मार्ग सुखकर होत नाही. यासाठी त्यांच्यासाठी ही सेवा आपल्याला करायची असते आणि केलेली सेवा समर्पित सुद्धा महाराजांना करायची असते. भगवान श्रीहरींची सेवा आपण त्यांना पितरांसाठी समर्पित करायची असते. बघा, तुम्ही खूप वेळा दान धर्म करून सुद्धा त्यांना सद्गती मिळत नाही आणि सद्गती मिळावी, त्या पितरांचा आपल्या पाठीशी अखंड कृपाआशीर्वाद राहावा यासाठी या सेवा आपल्याला करायच्या असतात. आणि जेव्हा आपल्याला आपल्या पाठीशी पितरांचा अखंड कृपाआशीर्वाद होत राहतो तेव्हा कधीही विवाहासारख्या समस्या असेल, घरात बघा विवाहाची मुलं मुली राहिलेली आहेत, त्यांचं लग्न अडकलेलं आहे, अशा गोष्टी होत नाहीत. कुळदेवीचा सुद्धा आशीर्वाद पाठीशी राहतो जेव्हा पितरांची सेवा केली जाते. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक एकादशीला तरी संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पठण करायचं आहे. आपला बघा पंचमहायज्ञ सुद्धा मी तुम्हाला अनेकदा सांगितलेलं आहे की दररोज पंचमहायज्ञ करा, त्याला काहीही जास्त वेळ जात नाही. आपल्या घरातल्या साहित्यात पंचमहायज्ञ हा होत असतो. पंचमहायज्ञ म्हणजे काय? देवयज्ञ, ऋषीयज्ञ, त्याचबरोबर भूतयज्ञ, पितृयज्ञ असे पाच यज्ञ आहेत. तर देवयज्ञ म्हणजे काय? अग्नीला थोडंसं तूप घालणं, म्हणजे कागदाला थोडंसं तूप लावून तुम्हाला ते अग्नीला समर्पित करायचं आहे, गॅसवरती तो कागद जाळायचा आहे, हा झाला देवयज्ञ. त्यानंतर ऋषीयज्ञ म्हणजे काय? तर गाईला घास द्यायचा. दिवसभरात केव्हाही तुम्हाला गाईचा घास एक तुम्हाला द्यायचा आहे, तर गाईच्या नावाने एक घास तुम्ही बाजूला काढून ठेवा. त्यानंतर मनुष्ययज्ञ, कोणत्याही अतिथी किंवा कोणताही लहान मूल त्याला का होईना चॉकलेट तुम्ही घरातलं दिलं की तुम तुमचा मनुष्ययज्ञ झाला. त्यानंतर भूतयज्ञ म्हणजे भिंतीच्या कडेला घराच्या बाहेर चिमटभर दररोज साखर टाकायची, हा झाला भूतयज्ञ. आणि पितृयज्ञ म्हणजे आपल्या घराच्या बाहेर टेरेसवरती किंवा घराच्या बाहेर तुम्हाला कावळ्याला दररोज एक घास ठेवायचा आहे दुपारी बारा नंतर. हा झाला पितृयज्ञ. हे जेव्हा आपण पंचमहायज्ञ करत असतो तेव्हा गुरुमाऊली असं म्हणतात की तुम्हाला कोणत्याही नागबली, नारायण नागबली असेल किंवा कोणतीही पितरांची शांती करण्याची गरज पडत नाही. त्यामुळे तुम्हाला दररोज पंचमहायज्ञ करायचा आहे. जे कोणी करत नसतील त्यांनी एकादशीपासून सेवेला सुरुवात करू शकता. आता झालं ही सेवा पंचमहायज्ञाची समजली असेल. पितृतुष्टीकारक स्तोत्र, पितृस्तुती दररोज पठण करावं पितरांच्या सद्गतीसाठी. त्यानंतर येतं ते संक्षिप्त श्रीमद भागवत. आता हे तुम्ही दिवसभरात केव्हाही पठण करू शकता, एका बैठकीत करू शकता. ज्यांना खरंच बसणं शक्य नाही त्यांनी टप्प्याटप्प्याने करू शकता, पण ज्यांना खरंच वाचणं शक्य आहे त्यांनी एकाच बैठकीत करायचं आहे. आता हे सं जे संक्षिप्त श्रीमद भागवत आहे यामध्ये चौदा स्कंद आहेत, म्हणजे अध्याय आहेत. तर हे पठण करताना यामध्ये सेवा सुरुवातीला दिलेली आहे, हे बघा. तर एक वेळा गणपती अथर्व शीर्ष यामध्ये आहे, स्वामींची एक माळ जप करायची आहे आणि चोवीस वेळा गायत्री मंत्र नित्यसेवेच्या ग्रंथात आहे. एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक वेळा पुरुष सूक्त, एक वेळा श्रीसूक्त. हे संपूर्ण वाचन आपलं झाल्यानंतर मग आपल्याला एक ते चौदा अध्यायांचं पठण करायचं आहे. पठण केल्यानंतर आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये भगवान नारायणांची आरती आहे. ओवाळू आरती श्री नाही सॉरी आहे बघा, त्यामध्ये आरती तुमच्या लक्षात येईल, तर ती आरती तुम्हाला म्हणायची आहे किंवा तुम्ही कोणतीही आरती म्हणू शकता, स्वामींची सुद्धा करू शकता. हे सगळं वाचन केलेलं आपल्या पितरांना समर्पित करायचं आहे. तर एकादशीला भगवान श्रीहरींची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. बघा, तुमचं खूप शिक्षण झालंय, मुलांचं खूप शिक्षण झालेलं आहे आणि तरीही त्यांना योग्य ठिकाणी नोकरी मिळत नाही किंवा मुलं मुली विवाहाला आलेली आहेत तरीही त्यांचा मनासारखा वधूवर मिळत नाही, विवाह ठरत नाही, तर तुम्ही ही अवश्य भगवान श्रीहरींची सेवा करा. याचे संकल्पयुक्त पाठसुद्धा केले जातात समस्येसाठी, पितरांच्या सद्गतीसाठी. तर त्याचाही इन डिटेल व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईन. पण संक्षिप्त श्रीमद भागवत प्रत्येक एकादशीला हे तुम्ही पठण करू शकता. याला कोणताही संकल्प करण्याची गरज नाही, हे फक्त आपण सेवा म्हणून करणार आहोत. त्यामुळे एकादशीला या ग्रंथाचं पठण करून पहा, आपल्या सगळ्या समस्या मार्गी लागतात. बघा, घरात व्यसनी लोकं आहेत, हट्टी तापट लोकं आहेत, तर जेव्हा पितरांचा त्रास असतो किंवा ज्यांना पित्र आपलं वाईट करत नाहीत पण आपण जेव्हा त्यांची सद्गती त्यांना त्यांचा मार्ग सुखकर करत नाही तेव्हा हा आपल्याला आपोआप त्रास व्हायला लागतो. आणि जेव्हा पितरांचा आपल्यावर आशीर्वाद राहत नाही तेव्हा कुलदेवतांचा सुद्धा राहत नाही, हे लक्षात ठेवा. यासाठी तुम्ही कितीही गुरूंची सेवा करा, कुलदेवींची सेवा करा, पण त्यासोबत आपल्या पितरांची सेवा करा. कारण की जन्म देण्याचं काम हे आपल्या आईवडिलांनी केलेलं आहे. आपल्या आजी आजोबांनी आपल्याला जे काही दिलेलं आहे ते आपल्या पितरांकडून आपल्याला आलेलं असतं. त्यामुळे त्यांचे ऋण फेडण्याची जबाबदारी आपली आहे. यासाठी पंचमहायज्ञ करायचा असतो आणि यासाठी आपल्याला पितरांची सुद्धा सेवा करायची असते. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनाम, बघा तुम्हाला काहीच नाही तर विष्णू सहस्त्रनामास तरी पठण करत चला. दररोज एक वेळा करा, गुरुवारी करा, बुधवारी तीन वेळा पठण याचं करायचं असतं.
आणि एकादशीला तरी कमीत कमी करा. बघा, मोजून पंचवीस मिनटं लागतात. आपण गुरुचरित्र ग्रंथ वाचल्यानंतर याचं पठण करतच असतो. तर विष्णू सहस्त्रनामाचं कमीत कमी एक वेळा तरी पठण करायचं आहे. जास्तीत जास्त तीन, पाच, सात, अकरा वेळा पठण करू शकता. पण विष्णू सहस्त्रनाम मोठा आहे. ज्यांना वाचणं शक्य नाही त्यांनी कमीत कमी यूट्यूबला लावून द्या आणि श्रवण करू शकता. संस्कृत आहे त्यामुळे उच्चार स्पष्ट करा याचे. आणि विष्णू सहस्त्रनाम ज्यांना म्हणणं शक्य नाही त्यांनी आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये एकच श्लोकी विष्णू सहस्त्रनाम आहे, त्याचं अकरा एकवीस वेळा त्या मंत्राचं पठण करा. ओम नमोस्तवंताय सहस्त्रमूर्तये सहस्त्रपादाक्ष शिशोरुबाहवे सहस्त्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्त्रकोटी युगधारिणे नमः. तर हा तो मंत्र आहे. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.